नमस्कार मंडळी, एस एस फूड कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चीझ मसाला मिरची भजी ही रेसिपी. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी अशी मोठी मिरची घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही मिरची तिखट नसते, मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाईल ही मिरची. त्यानंतर एक उकडलेला बटाटा, एक कप बेसन पीठ घेतलेला आहे, दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा शेंगदाणे, चीज घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, आमचूर पावडर घेतलेली आहे, चिमूटभर साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे झटपट. आपण आता ह्या मिरच्या आहेत त्या सुरीच्या साहाय्याने अशा कट करून घ्यायच्या आहेत, पूर्णपणे नाही कट करायच्या आहेत, अशी एकच साईड कट करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामधलं आतलं मटेरियल आहे म्हणजेच मिरचीच्या बिया, त्या सगळ्या अशा काढून टाकायच्या आहेत. तुम्ही ठेवू पण शकता, बघू शकता असं काढून टाकायचं आहे. बाकीच्या सुद्धा पण मी असेच काढून टाकलेले आहेत, बघू शकता असे मी सगळ्या आतल्या बिया आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. आपण आता शेंगदाणे आहेत ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपण आता हे कच्चे शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत व चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे हाय ठेवा. हाय फ्लेमवर आपल्याला मस्तपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आपण आता हे ठेचून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच फ्राय पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा आहे तो हाताच्या साहाय्याने मी असा मॅश करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. गॅसची फ्लेम इकडे मध्यमच ठेवा. त्यानंतर बेसिक मसाले घालायचे आहेत, हळद घालायची आहे, आमचूर पावडर आहे ती घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे थोडासा. त्यानंतर याच्यामध्ये धणे पावडर आहे ती घालायची आहे, गरम मसाला आहे तो घालायचा आहे.
आपण आता या मिश्रणामध्ये शेंगदाण्याचा असा मी कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे आहे ते ठेचून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. त्यानंतर चिमूटभर साखर आहे ती घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ आहे ते घालायचं आहे. चांगलं आपल्याला हे मिश्रण आहे ते परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. चांगले मसाले आहेत ते बटाट्याला लागले पाहिजेत. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा. बघू शकता चांगले मसाले आपले लागलेले आहेत बटाट्याला. आपण आता या मिश्रणामध्ये चीज आहे ते असं किसून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं चीज मी किसून घेतलेलं आहे. आपण आता हे परतून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. बघू शकता मस्तपैकी असं चीज वितळलेलं आहे आणि आपली मिरचीची स्टफिंग तयार झालेली आहे चीजवाली. आपण आता ही थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे बाजूला. आपली स्टफिंग आहे ती थंड झालेली आहे. आपण आता या मिरचीमध्ये हे स्टफिंगचं मिश्रण आहे बटाट्याचं ते असं भरायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपं आहे करण्यासाठी आणि खायला तर खूपच छान लागतात ह्या मिरच्या. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. बघू शकता असं भरून घ्यायचं आहे. बाकीच्या पण मी अशाच बघू शकता तुम्ही भरून घेतलेल्या आहेत. आपण आता त्याच्यावरचं आवरण तयार करून घेऊया. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण आता कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. त्यानंतर बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चिमूटभर लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. व आपण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूनच आपण आता हे मिक्स करणार आहोत. असं मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही, बघू शकता असं झालं पाहिजे. त्यानंतर नेहमीप्रमाणे तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये जी स्टफिंग केलेली मिरची आहे ती अशी घोळवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता ही तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम इकडे हायच ठेवा. हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या मिरच्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्तपैकी आपली चीज मसाला मिरची तयार झालेली आहे. तुम्हीही मस्तपैकी अशीच पण खाऊ शकता किंवा टॅमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी असेल त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की एस एस फूड कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.